नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुनच्या बर्थडेच्या दिवशी आता सायलीला तिचा भूतकाळ आठवणार आहे. तर तो कसा, चला जाणून घेऊया. तर इथे अर्जुनच्या बर्थडेसाठी घरातल्यांनी एक सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. अर्जुन आणि सायली घरात नसताना त्यांनी पूर्ण घर डेकोरेशन केलेलं असतं आणि अर्जुन आणि सायली घरी येतात तेव्हा त्यांच्यावरती ते फुलांचा वर्षाव करतात. दोघंही खूप खुश असतात. तिकडे तन्वी घरात नसते. तन्वी काही कामानिमित्त बाहेर गेलेली असते आणि जेव्हा ती चाललेली असते तिला अचानक साक्षी दिसते आणि ती साक्षीला बघून खूप चकित होते. ती म्हणते, बापरे, ही जेलमधून सुटली कधी आणि हिने हिचा असा लूक का बदलला? तन्वी साक्षीचा पाठलाग करते पण साक्षी काही तन्वीला सापडत नाही. तर इकडे आता सर्वजण बड्डेच्या सेलिब्रेशनमध्ये खूप छान व्यस्त झालेले असतात आणि मग ते अर्जुनचं औक्षण करतात. प्रतिमा म्हणते, सायली तू पहिलं अर्जुनचं औक्षण कर. तर सायली पुढे येते आणि औक्षणाचं ताट हातात घेते व तिला अचानक तिच्या त्या भूतकाळातील गोष्टी आठवतात जेव्हा ती लहानपणी अर्जुनला ओवाळायची आणि तिला ते आठवत असतं आणि तिला त्रास होत असतो. तर तिला चक्कर येते. तर अर्जुन म्हणतो, हिला बड्डेच्या वेळेस किंवा जेव्हा माझा किंवा हिचा बड्डे असतो तेव्हा सायलीला असा त्रास का होतो? हिच्या आणि माझ्या बड्डेचं असं काही नातं आहे का, त्यामुळे हिला त्रास होत असेल? आता अर्जुनच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी येऊन जातात की ही तर खरी तन्वी नसेल, कारण तन्वीचा आणि माझा बड्डे आम्ही लहानपणी एकत्र साजरे करायचो आणि जर हीच खरी तन्वी असेल तर त्यामुळेच हिला या भूतकाळातील गोष्टी आठवून हा त्रास होत असेल का? आणि आता पुढे त्याच्या मनामध्ये एक विचार येतो की आपण काही झालं ना, आता ही गोष्ट रविराज बरोबर एकट्यात बोलली पाहिजे. तेवढ्यातच सायलीला जास्त त्रास होतो आणि सायली चक्कर येऊन खाली पडते. सर्वजण तिला कसंबसं सांभाळतात आणि बेडरूममध्ये घेऊन जातात. पण इकडे आता प्रतिमा आणि कल्पनेला तर वेगळंच काहीतरी वाटतं. त्यांना वाटतं की सायलीकडे काही गुड न्यूज आहे म्हणून तर सायलीला चक्कर आलेली नसेल ना. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.